E R O
E R O P L E N E.
P L A N E Aeroplane.
Mama,
हा, गनची स्पेलिंग सांगू.
ठीक आहे.
ती appam.
ही गनचं स्पेलिंग
हा.
GUN.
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 एरोप्लेनची सांग बरं बघू.
ए.
बघायचं नाही.
नाही बघत.
हा.
AEROPLANEE.
NE, एकच ई, दोन ई नाही ना?
E.
आता मम्मा सांगू का? मम्मा लिहिते का बघ, बरोबर आहे का चुकीचे आहे बघ मम्मा. AEROPLANE aeroplane.
Correct.
आले ना मम्माला करेक्ट?
करेक्ट.
ओके. आता आता लिहायचं बास करू, आता दमलोय आता हे.
आपली नाही का 15 पर्यंत आहे ना?
आपण
ELEVEN 11. T टोची स्पेलिंग येते का नाही?
12ची येते का? नाही येत.
TWELVEN.
नाही, एन नाही पुढे र. TWELVE
T
E. हा, 12, 13.
THYTEN.
14, 15.
14, 15 आहे का?
15.
FIFTEEN 15.
Hi friends, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर गुरुवारची पूजा मांडली होती अशी. आता स्वामी समर्थांचं 11 गुरुवार करायचा संकल्प घेतलेला आहे. मग स्वामी समर्थ सारामृत 21 अध्याय वाचायचं. मग त्याच्यासाठी अगोदर मी देवपूजा वगैरे करून घेतली. उंबरट्याला हळदीचं लेपन, गुरुवार म्हटलं की कसं उंबरट्याची पूजा, तुळशीची पूजा ती झाली होती. आणि नंतर मग मी स्वामी समर्थांना अभिषेक घालून घेतला. आता पाटाखाली छोटीशी रांगोळी काढली आणि त्याच्यावरती पाट ठेवून पिवळं वस्त्र अंथरून घेतलं. त्याच्यावरती समय अगोदर लावून घेतली, छोटीशी आरती, अग्निदेवाची पूजा करून. आणि मग स्वामी समर्थांना अगोदर पाण्याने आणि नंतर दुधाने असा अभिषेक घालून घेतला. चंदन होतं ते लावून घेतलं आणि फुलं अर्पण केली. आणि नंतर मग सारामृत वाचून घेतलं. 21 अध्याय वाचायला थोडासा वेळ जातो. आणि नंतर मग केळी होत्या, त्याचा नैवेद्य पण दाखवून घेतला. आणि नंतर मग आरती करून घेतली. अध्याय वाचून झालं की अशी साधी अशी पूजा मांडली होती.
अहो, पाया पड की, पाया पडाय बोल. इथे जय बाबा केलाय, तुला माहिती नाही का?
आणि आता पहिल्यांदा वाचताना कसा थोडासा वेळ जातो, 1.5 ते 2 तास लागतात. आणि आता परत हे संध्याकाळीच शूट घेतलं होतं. संध्याकाळची तुळशीला आरती लावून झाली. आता सकाळी मी काही उंबरठ्याचं हे केलेलं शूट नाहीच घेतलं, राहून गेलं होतं. नंतर उंबरठ्यापाशी पण एक आरती लावून घेतली. आणि आज मुलं शाळेतून आल्यानंतर 5 वाजता त्यांना हा शिरा बनवून दिला होता. आता दूध तर थोडंसं होतं म्हणल्यानंतर मग असा तुपातला शिरा केला होता. दूध जास्त असेल तर मग पातेल्यात दुधातलाच करून देते. आता सकाळी नाश्त्याला पोहे केलं होतं म्हणल्यानंतर मग संध्याकाळी आल्यानंतर मग हा शिरा बनवला. गॅसची पूजा ती सकाळीच करून घेतली होती. नंतर तूप करायचं होतं. आता बरेच दिवस झालं साई साठलेली होती, फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवते, कारण थोडीशी साई निघते अगदी, म्हणल्यानंतर मग थोडं जास्त दिवस ठेवावं लागतं. मग खाली ठेवलं तरी काय होतं, मग वास येतो साईचा आणि बुरशी पण येते. फ्रीजरमध्ये ठेवलं की मग आता आज करायचं असेल तर मी काल फ्रीजरमधून बाहेर काढते आणि खाली ठेवते, आणि सकाळी उठल्या उठल्या मग बाहेर काढून ठेवते भांडं साईचं, आणि नंतर मग नाश्ता वगैरे हे आवरून झालं की करून घेते. आणि दोन्ही काढून 2 ते 3 वेळा असं स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर मग बारीक गॅसवरती असं थोडंसं हलवत राहायचं सुरुवातीला. मग काय होतं, खाली जास्त चिकटत नाही पातेल्याला पण आणि उतू जात नाही, पळी त्याच्यामध्येच ठेवते. तोपर्यंत थोडंसं पाणी गरम करून घेतलं आणि जे जे तेलकट भांडी होती सगळी ते पण धुवून घेतली. अगोदर गरम पाण्यानं असं धुवून घेते आणि नंतर साबण लावून घासते. म्हणजे काय होतं, भांडी पटकन स्वच्छ होऊन जातात, तेलकटपणा राहत नाही. आणि बाकी जी भांडी होती ते अगोदरच धुवून काढली होती साईडला, कारण परत ह्याच्यामुळं ते पण भांडी तेलकट व्हायला नको. आणि लगेच पडलेली ते भांडी धुवून ठेवली. आणि ही मिठाची आणि साखरेचा बरणी जेव्हा संपल ना त्यावेळी मग घासून घेते. आज हे दोन्ही पण संपलेलं होतं म्हटल्यानंतर मग घासून ठेवलं होतं. मग आता वाळल्या होत्या भरण्या म्हटल्यानंतर पुसून त्याच्यामध्ये मीठ आणि साखर काढून ठेवलं. मिठामध्ये लवंगा टाकून ठेवते 5, आणि साखर पण त्याच्यामध्ये मग काढून घेतली. तोपर्यंत तूप पण अजून कडत होतं. बारीक ह्याच्यावर ठेवते मी, मग गॅस मोठा करत नाही कुठंसुद्धा. आणि अधूनमधून असं हलवत राहायचं, म्हणजे तूप छान असं कडलं जातं. आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 अशी तुळशीची पानं धुवून तूप कडल्यानंतर मग घालते. हे कसं गाईचं तूप असल्यामुळं पिवळं तूप होतं, खायला खरं तर याला खूप छान चव लागते आणि असं दाणेदार तूप तयार होतं याचं. पण हे जास्त निघत नाहीच. आपल्या गावाकडं कसं म्हशीचं फुल फॅटचं दूध असतं, तूप भरपूर प्रमाणात निघतं, तसं हे थोडंसंच निघतं. पण मग तरी पण काढते, साई साठल तसं थोडं थोडं, चवीला छान लागतं म्हणल्यानंतर. आणि हे नंतर मग मी मेथीची भाजी बनवायला घेतली होती.
कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची, मिरची एकच तुकडा टाकला होता, तिखट होती मिरची, आणि लसूण चेचून घातला होता, कट करून घातला तरी पण चालतो. आणि लसूण भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मुगाची डाळ घालून घेतली. डाळ थोडीशी जास्त प्रमाणात घालते, मुलांना डाळ आवडते जास्त. आणि मेथी धुवून पाणी नितळत ठेवली होती, नंतर ती पण त्याच्यामध्ये घालून घेतली. आणि सुरुवातीला लगेच मीठ पण टाकायचं नाही आणि झाकून ठेवायची नाही, मेथीला पाणी जास्त सुटतं मग ती पानचट होते अशी, त्यामुळं मग पाणी प्लेट न झाकताना असंच थोड्या वेळ शिजवून घ्यायची. आणि जर वाटलं थोडीशी कच्ची वाटते तर मग लास्टला थोड्या वेळ 2 मिनिट झाकून ठेवायची, शिजली जाते. आणि नंतर शिजत आल्यानंतरच मीठ घालायचं. आणि कवळी होती, जास्त काही निबार नव्हती, त्यामुळं मग शिजले. शिजून भाजी म्हणजे बरीचशीच कमी होती, त्यामुळे थोडीशी डाळ पण जास्त घालते. आणि भाजीसोबत मग भाकरी पण बनवून घेतली होती. भाजीसोबत अशा पालेभाज्या असल्या ना त्याच्यासोबत भाकरीच खायला बरी वाटते. आणि हे काल रात्री चपाती राहिली होती, मग त्याचं मग असं ना गूळ घालून गोड तुकडं केलं होतं. असं पण तुकडं दुधासोबत खायला आवडतात, कधी असं करते कधी तिखट करते. आणि आता पाऊस बघा ना कमी आला आहे त्याचा, आता 2-3 दिवस झाला ना थोडासा उघडतोय पाऊस, थोडा वेळ येतोय आणि थोडा उघडतोय असं होतंय, त्यामुळे थोडंसं बरं वाटतंय. नाहीतर कंटिन्यू आता कितीतरी दिवस असंच पडत राहते, एखाद्या तासभर तरी असं ऊन येते, कपडे पण वाळून निघतात मग. पण तरी पण मध्येच असा तास 2 तास उघडला तरी परत असा येतोय. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.